ही बोगस भरती आहे, ही सगळ्यांनाच माहित आहे. सरकार म्हणतंय आम्ही पंच्याहत्तर हजार भरती काढली, मग पंच्याहत्तर भरती हजार काढली तर तुम्ही लावताय कोणाला?
ऑनलाईन परीक्षा विरोधी आक्रोश मोर्चा विद्यार्थ्यांनी काढला आहे, त्यांच्या काय मागण्या आहे आपण जाणून घेऊया.
जो हा मोर्चा काढलेला आहे, ह्या मोर्चाच्या मागण्या म्हणजे पहिली तर मागणी इथं पोलीस भरती झाली पाहिजे. रिक्त जागा आहेत पण नोकरी दिली जात नाही, त्यासाठी पोलीस भरती निघाली पाहिजे, शिक्षक भरती निघाली पाहिजे. आणि जे ऑनलाईन परीक्षेमार्फत घोटाळे होत आहेत ते घोटाळे थांबण्यासाठी ऑनलाईन परीक्षा रद्द झाल्या पाहिजे. T C S, I B P S ह्या ज्या खाजगी कंपन्या आहेत या पूर्णपणे बंद होऊन एम पी एस सी मार्फत या परीक्षा झाल्या पाहिजेत. आणि वय कोरोना काळामध्ये जी वयोमर्यादा वयोमर्यादा वाढवण्यात आली ना ती योग्य रीतीने वाढवण्यात यावी आणि इथल्या प्रत्येका युवकाला न्याय मिळाला पाहिजे. हे पूर्ण शिक्षण जे घेत आहेत, शिक्षण घेताना पण अडथळे आणि नोकरी मिळवण्यासाठी सुद्धा अडथळे का, असा प्रश्न इथल्या युवकाला पडलाय. या प्रश्नांना उत्तर मिळालं पाहिजे. या ज्या पूर्ण मागण्या आहेत हे निवेदन आता दिलेलं आहे. हे निवेदन गेल्या मोर्चात मान्य झालं नाही पण या मोर्चात नक्कीच मान्य झालं पाहिजे. आणि जर झालं नाही ना तर येणारा मोर्चा हा आक्रमक असेल, त्यासाठी पूर्णपणे सरकार जबाबदार असेल. एवढंच बोलते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र शासनाने दोन हजार तेवीसमध्ये चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर हजार मेगा भरती घोषित केली, पण प्रामाणिकपणे अभ्यास करणारा कोणताच विद्यार्थी त्यामध्ये जे दिवस रात्र स्टडी पॉईंटला अभ्यास करतात त्याचं कुठंच यादीमध्ये नाव आलं नाही. गुणवत्ता यादीमध्ये चोपन्न मार्क घेणारा वनरक्षकला तलाठी परीक्षेमध्ये त्याला एकदम दोनशे चौदा मार्क पडतात, पण त्या मुलाला फ्रॉड पद्धतीने तुम्ही निवडून घेणारा, पण प्रामाणिकपणे अभ्यास करणाऱ्या अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्याचं काय? जे तुम्ही T C S I B P S अंतर्गत परीक्षा घेतल्या त्याची तात्काळ चौकशी करा आणि जी तलाठी भरती तुम्ही घेतल्या ती तात्काळ रद्द करा. त्यामध्ये पूर्णपणे तुम्ही फ्रॉड केलेला आहे आणि येणाऱ्या फेब्रुवारीमध्ये तुम्ही तेरा हजार महाराष्ट्र शासनाची महाराष्ट्र पोलीस भरती तुम्ही करतो म्हणल्या ती तात्काळ काढावी, रिक्त पदे आहेत, एवढीच महाराष्ट्र शासनाला माझी विनंती आहे.
या ठिकाणी या अगोदरही आमचा एक मोर्चा झाला होता. आज जो दुसरा मोर्चा आहे यामध्ये सर्वात प्रथम आमची मागणी आहे की सर्व जे T C S I B P S यांना जे खाजगी म्हणजे खाजगी परीक्षा द्यायची जे त्यांना जे टेंडर दिलेले आहे ते सर्व रद्द करून सर्व सरळ सेवेच्या परीक्षा ह्या एम पी एस सी आयोगामार्फतच घेण्यात याव्या. कारण आताच नुकतीच झाली जी तलाठी भरती आहे त्यामध्ये पूर्णपणे फ्रॉड झालेला आहे. चोपन्न मार्क असलेल्या, अठ्ठावन्न मार्क असलेल्या नॉर्मलायझेशनच्या नावाखाली त्यांना दोनशे चौदा, आम्ही आजपर्यंत ऐकलं होतं की दोनशेपर्यंत आम्ही आउट ऑफ मार्क घेऊ शकतो, पण दोनशे चौदा इथपर्यंत मार्क त्यांना केलेले आहेत व आपल्या नात्यागोत्यामधले टी सी एसवाल्यांनी आपल्या नात्यागोत्यातल्या विद्यार्थ्यांना पंचवीस लाख तीस लाख रुपये रेट देऊन ह्या ब- नोकऱ्या त्यांना दिलेल्या आहेत. आमची एकच मागणी आहे की ह्या सर्व भरती रद्द करावी व सर्व परीक्षा एम पी एस सी आयोगामार्फत सरळ सेवेच्या पूर्ण परीक्षा घेण्यात याव्या. आज हा मोर्चा शांततेच्या मार्गाने झाला आहे आणि या युवकांनी या- शासनाने वेळीच जर दखल घेतली नाही तर यानंतरचा मोर्चा जो होणार आहे तो आक्रोश मोर्चा होईल आणि ह्याची सरकारला भरपाई होणार नाही असा मोर्चा होईल.
सध्या सरकारने पंच्याहत्तर मेगा भरती काढलेली आहे, त्याबद्दल मी सर्वां सरकारचा आभारी आहे. सर्वच आमचे विद्यार्थी आभारी आहेत. पण सरकारने जे या परीक्षा घेण्यासाठी टी सी एस आणि I B P S या दोन खाजगी कंपन्याची निवड केली आहे, त्या कंपन्या पूर्णपणे फ्रॉड आहेत. आता तलाट्याची परीक्षा झाली, वनरक्षकाची परीक्षा झाली, नगर परिषदेची परीक्षा झाली, प्रत्येक परीक्षे परीक्षेमध्ये फ्रॉड झाला आहे. आणि हे गृहमंत्री असतील, सहकार मंत्री असतील, सगळ्याच मंत्र्यांनी तुम्ही एस I T चौकशी करा. ही चौकशी करून विद्यार्थ्याला प्रामाणिकपणे अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्याला न्याय द्या. अभ्यास करणारा विद्यार्थीच गुणवत्ता यादीमध्ये आला पाहिजे. हे अन्याय असा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यावर सरकारने कुठेही होऊ दिला नाही पाहिजे. आता झालेली तलाठी भरती दोनशे गुणाची होती, त्याच्यामध्ये दोनशे गुणापैकी अडीचशे, दोनशे चौदा, दोनशे चाळीस गुण पडलेले आहेत. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. हे सरकारनं बारकाईनं बघलं पाहिजे. ही सरकारची जबाबदारी आहे. आम्ही अभ्यासी करणार आहेत, आम्ही युवक आहेत, उद्या देश घडवायचा आहे आम्हाला. जर तुम्ही असं करप्शन करून जर आम्हाला वरी घेत असाल तर या देशाचं वाटोळं होईल. त्यासाठी सरकारनं तात्काळ चौकशी करून तलाठी भरती रद्द करून तिच्या तिच्यामध्ये पारदर्शकता आणून मग त्याचा रिझल्ट लावावा, हीच सरकारला मी नम्र विनंती करतो. आणि इथून पुढे होणाऱ्या परीक्षा ह्या सगळ्या एम पी एस सी मार्फत करा, कारण अभ्यास करणारा विद्यार्थी तिथं गुणवत्ता यादीमध्ये दिसेल, यात कुठली शंका नाही. धन्यवाद.
कॅमेरा पर्सन ममतासोबत मी ऋषिका बोरा, Namaste Nanded.